एका तरुण वकिलाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली घटना बुधवारी बारा नोव्हेंबर रोजी घडली सागर श्रीकांत मंद्रुपकर वय बत्तीस राहणार समर्थ सोसायटी एसआरपी कॅम्प जवळ सोलापूर असे त्या वकिलाचे नाव आहे पोलिसांना त्याने लिहिलेली सुसाईड नोट सापडली आहे चिठ्ठीत वहीच्या पानाच्या समोरील बाजूला पेनने तर मागील बाजूला पेन्सिलने लिहिले होते सचिन कौटुंबिक का कारणावरून तणावखी होता पत्नीसोबतही वाद होता त्याला दोन मुले आहेत दरम्यान मंगळवारी रात्री ॲडव्होकेट सागर आणि त्याची आई यांच्यात वाद झाला होता रात्री उशिरा सागरचे आई वडील त्यांच्या खालच्या मजल्यावरील घरात झोपी गेले सागर वरच्या मजल्यावरील त्याच्या खोलीत झोपायला गेला सकाळी उठल्यावर वडील नेहमीप्रमाणे शासकीय नोकरीवर गेले आईने देखील नेहमीप्रमाणे तो उशिरा खाली येईल म्हणून लक्ष दिले नाही सकाळची सगळी कामे करून तो झोपी गेला दुपारी चार वाजता उठल्यावर अजूनही सागर खाली आला नव्हता त्यामुळे आईने भावाला बोलवून घेतले सागरची आई आणि मामा त्याच्या खोलीजवळ पोहोचले दरवाजा उघडून आत पाहिल्यावर सागरने गळफास घेतल्याचे दिसले बेशुद्धावस्थेत त्याला खाली उतरवले तोपर्यंत विजापूर नाका पोलिसांना याची माहिती कळवण्यात आली होती पोलिसांनी सागरला बेशुद्ध अवस्थेत श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालयात दाखल केले पण उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले मृतदेहाच्या उत्तरीय तपासणीसाठी नेल्यावर डॉक्टरांसमोर पोलिसांना सागरच्या बनियांमध्ये सुसाईड नोट सापडली दरम्यान रात्री उशिरा दरम्यान रात्री उशीर झाल्याने उत्तरीय तपासणी गुरुवारी होणार आहे डॉक्टरांनी मयत घोषित केल्यावर पोलिसांनी ॲडव्होकेट सागरला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदन विभागात नेले त्यावेळी त्याच्या अंगावरील टी शर्टच्या आतील बनियांमध्ये सुसाईड नोट सापडली पोलिसांनाच सापडावी अशा उद्देशाने त्या ठिकाणी त्याने सुसाईड नोट ठेवली होती त्यात माझी आई मला व माझ्या दोन्ही मुलांना सतत वेगळी वागणूक देत होती मुलीला मात्र वेगळी वागणूक द्यायची ती सतत मला अपमानास्पद वागणूक देत होती तिला कडक शिक्षा व्हावी असे लिहिलेले असल्याचे पोलिसांनी सांगितले